नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
माडग्याळचा तेजस्वी धावपटू बजरंग विष्णू चव्हाण राज्यस्तरावर. ढेरवण, तालुका चिपळूण, जिल्हा रत्नागिरी इथं नुकत्याच पार पडलेल्या विभागीय स्तरीय क्रीडा स्पर्धेत माडग्याळ, तालुका जत येथील New English School and Junior College of Arts and सायन्सचा कुशल, मेहनती आणि जिद्दी विद्यार्थी बजरंग विष्णू चव्हाण यानं 400 मीटर धावण्याच्या प्रकारात उत्कृष्ट कामगिरी करत द्वितीय क्रमांक पटकावला असून राज्यस्तरीय स्पर्धेसाठी निवड होण्याचा मान मिळवला आहे. बजरंगच्या या उल्लेखनीय यशामुळे विद्यालय, शिक्षक वर्ग आणि माडग्याळ ग्रामस्थांमध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झालं. त्याची कामगिरी म्हणजे केवळ वैयक्तिक नव्हे, तर संपूर्ण विद्यालयासाठी अभिमानाचा क्षण आहे. मेहनत, शिस्त आणि चिकाटी याच्या बळावर कसं यश मिळवायचं याचा आदर्श बजरंगनं दाखवून दिलाय. त्याला मार्गदर्शन करणारे क्रीडा शिक्षक BT Hirgond, मुख्याध्यापक SI Hirgond, पर्यवेक्षक ND Kamble तसेच सहकार्य करणारे MR Jadhav आणि गिरीश काडदेवर मठ यांचंही विशेष अभिनंदन करण्यात आलं. बजरंगच्या यशामागं प्रेरणादायी साथ देणारे पालक विष्णू चव्हाण यांचंही शिक्षक वर्ग आणि ग्रामस्थांकडून मनपूर्वक अभिनंदन करण्यात आले. प्रत्येक यशामागं स्वप्न, संघर्ष आणि अथक परिश्रमाची कहाणी दडलेली असते. त्या कहाणीचा प्रेरणादायी नायक ठरल्याबद्दल बजरंगचे बिग मराठी न्यूज चॅनलकडून हार्दिक अभिनंदन.